नांदेड शहरातील विभागीय कार्यालय एस टी महामंडळ येथे दरवर्षी शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याही वर्षी शिवजन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रथमतः प्रमुख मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित प्रमुख मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. गेल्या 16 वर्षापासून जयंतीनिमित्त विविध किल्ल्यांचे देखावे तयार केले जातात. याही वर्षी सुंदर असा किल्ल्याचा देखावा तयार करण्यात आला होता. यावर्षी मिरवणुकीत मोरया ढोल पथकाला आमंत्रित करण्यात आले होते. या ढोल पथकाने नांदेडकरांचे लक्ष वेधले. हा जयंती सोहळा यशस्वी करण्यासाठी शेख नवाज, शेख बाबू, हनुमंत सुगावे, अभिषेक तागजुरे, बेंद्रीकर SY आदींनी परिश्रम घेतले.
तर आम्ही विभागीय कार्यालय येथून 2008पासून ते 2024 या 16 वर्षापासून आम्ही छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहीर अण्णाभाऊ साठे असं आम्ही राष्ट्रीय पुरुषांची जयंती साजरी करतो. तर यावेळेचं वैशिष्ट्य म्हणजे आमचे अध्यक्ष आहेत नवाब शेख म्हणून, तर खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांनी भाषणामध्ये म्हणून दाखवलं की हे राष्ट्रीय म्हणजे सर्व जाती धर्माला चलून धरून चालणारा म्हणजे एस टी महामंडळ असं साहेबांनी कौतुक केलेलं आहे. तर मला जे मार्गदर्शन केलेले आहेत आमच्या शिवजयंतीबद्दल ते म्हणजे आदरणीय आमचे विभाग नियंत्रक श्री कुलकर्णी साहेब यांनी आमचं खूप आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आमदार बालाजीराव कल्याणकर साहेब, आपले नांदेडचे कलेक्टर राऊत साहेब, कोकाटे साहेब, सर्व अधिकारी वर्ग, आमदार खासदार सर्वांनी येऊन इथं आमचे नवाज शेख यांचं स्वागत केलेलं आहे. त्यांचं एकात्मतेचं प्रतीक म्हणून एस टी महामंडळाचं नाव लौकिक केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. दुसरं गोष्ट म्हणजे हे आमचे जे मॅडम आहेत तर त्यांचं जे ढोल पथक आहे, मोरया ढोल पथक, यांचं वैशिष्ट्य एवढं आहे की मराठवाड्यामध्ये नंबर 1चा ढोल पथक आहे असं खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांनी सांगितलेलं आहे. तर याचे प्रमुख आहेत आडे साहेब म्हणून, त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो की यांनी आम्हाला एवढी मोठी सेवा दिलेली आहे. त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. शिवाजी महाराजांचा विशेष म्हणजे जो आमचे मेकॅनिक लोक आहेत त्यांनी दर 16-17 वर्षापासून देखावा करतो. रायगडावरचा किल्ला, शिवनेरीवरचा किल्ला असे प्रत्येक किल्ल्याचा डेकोरेशन केलेलं आहे. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्या तिथं राष्ट्रीय एकात्मताचं एक बॅनर लावलेला आहे. लेक वाचवाचा वाद आहे, पृथ्वी वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा, हे सर्व आम्ही त्या माध्यमातून केलेलं आहे. आणि लेडीजला पूर्ण 50% आम्ही सवलत दिलेली आहोत. असं आमचे पूर्ण एस टी महामंडळातर्फे आम्ही ॲडव्हर्टाईज करून सर्वांना आम्ही मदत करणारे आहोत.
शिवानी ताडलेवार, मी मोरया ढोलताशाची म्हणजे त्यांची सदस्य आहे. तर आम्हाला नंदू साहेबांनी बोलवलं आहे इथे ढोलपथकासाठी. आमचं आहे ढोलपथक, मोरया ढोलताशा पथक आहे, तर त्यासाठी आम्हाला इथे बोलवलं आहे. त्यासाठी खूप खूप आभार, सरांचे आभार मानते मी आणि शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना.